जीवा विचारत असतो की हे प्रोजेक्ट मला मिळावं म्हणून तू काय म्हणालेस सुरेश बेडेकरांना? इथेच खरी धडधड सुरू होते प्रेक्षकांनो. जीवा तर अक्षरशः शंकेच्या ज्वालांमध्ये तडफडतोय. आणि आता फायनली इथे दाखवलं आहे की नंदिनी आणि बेडेकरांचं नक्की फोनवर काय बोलणं झालं. नंदिनी बेडेकरांना विचारत असते की तुम्हाला आठवत असेल तर आपण आनंद निवासच्या ऑफिसमध्ये भेटलो होतो आणि तुम्ही म्हणाला होतात की आनंद निवाससारखं एक मॉडेल मी तुम्हाला डिझाईन करून देईन, पण आता मी ते मॉडेल तयार करून द्यायला तयार आहे. बेडेकर म्हणतात, ग्रेट, आपण भेटूया आणि यावर बोलूया. बाकी कॉस्ट किती होईल ते मला सांग. नंदिनी म्हणते, फी, कॉस्ट असं काहीच नको, मला फक्त एक फेवर हवा आहे. तुम्ही उद्या एका ऑफिसमध्ये जात आहात ना? माझे मिस्टर जीवा देशमुख उद्या तुम्हाला त्यांचा प्रोजेक्ट प्रेझेंट करणार आहेत. तुमच्यासाठी हे फक्त एक प्रोजेक्ट असेल, पण माझ्या नवऱ्यासाठी हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. खूप मेहनत घेतली आहे त्यांनी या प्रोजेक्टसाठी. त्यांच्यासाठी हे प्रेझेंटेशन म्हणजे त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे असं म्हणालात तरी चालेल. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की प्रेझेंटेशन ऐकताना तुम्ही या सगळ्या गोष्टी कन्सिडर कराव्यात, पण माझ्या सांगण्यावरून तुम्ही हे प्रोजेक्ट अप्रूव्ह करावं असं मला वाटत नाही. मला फक्त त्यांनी किती मेहनत घेतलेली आहे हेच सांगायचं होतं. तुला ओरडून ओरडून नंदिनीला विचारत असतो की आता का गप्पा आहेस? त्यात लाईनला सांगितलंस ना तू तुझा नवरा कसा लुझर आहे ते. निदान हे प्रोजेक्ट तरी त्यांनी तसंच रिक्वेस्ट केलीस ना तू त्यांना? नंदिनी समजावत असते की असं काहीच मी केलेलं नाही, असं का बोलताय तुम्ही? मी फक्त एवढंच म्हणाले की माझ्या नवऱ्याने या प्रोजेक्टमध्ये किती मेहनत घेतली आहे, त्यांचे एफर्ट्स कन्सिडर करा, एवढंच बोलले मी. खरं सांगू प्रेक्षकांनो, नंदिनीचं मन तर सोन्यासारखं, पण कधी कधी काळजीचं ओझं इतकं वाढतं की समोरच्याला ती मदत न वाटता दबाव वाटू लागतो. विक्रम, पार्थ सगळेच नंदिनीला जाब विचारत असतात की हे असं का केलंस तू? नंदिनी पोट तिडकीने समजवत असते की मी कुठलाच वशिला लावलेला नाही, मी घरातल्या सगळ्यांना सांगत आहे की मी असं काहीही केलेलं नाही. अगं कितीही समजावलं तरी जेव्हा घरभर तिरस्काराची हवा पसरते ना, तेव्हा शब्द नाहीत पण सगळं वातावरणच मनाला बोचायला लागतं. जीव तिला विचारत असतो की तुझा विश्वास नव्हता का माझ्या कॅलिबरवर? तुला काय गरज होती हे असं करण्याची? जीवा नंदिनीवर भयंकर चिडलेला असतो. तो म्हणतो, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. आज कळलं मला की तुझा माझ्यावर, माझ्या कॅलिबरवर किती विश्वास आहे ते. तुझ्या मोटिवेशनवर उंच उडायची स्वप्न पाहायला लागलो होतो, पण आज मला कळलं की मी स्वतःच्या जीवावर उडणारा पाखरू नाही, मी फक्त एक पतंग आहे ज्याचा मांजा तुझ्या हातात आहे. अगदी खरं सांगायचं तर हा सीन बघताना हलकंच सुद्धा बोलवत नव्हतं. जीवाचा अभिमान जसा जखमी पाखरासारखा तडफडत होता ना, ते पाहून मन भरून आलं. नंदिनी बिचारी खूप रडत सगळ्यांना समजावत असते. मानिनी काकू जीवाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात की डोक्यात राग घालून घेऊ नकोस, नंदिनीचा हेतू वाईट नव्हता. विक्रम काका सुद्धा म्हणतात की यावेळी मी जीवाच्या बाजूने आहे. आम्हा पुरुषांचा स्वाभिमान फार ठेसूळ असतो. जीवाच्या मानसिकतेतून जात होता, त्याची लढाई त्याच्यावर विश्वास ठेवून लढू द्यायची होती.
जीवाने खूप अप्रतिम प्रेझेंटेशन दिल्यामुळे त्याला यश मिळालं, पण त्याचा आनंद हरवला ना. तू हे असं करायला नको होतंस. काव्यासुद्धा जीवाला समजावत असते की तुम्ही जरा माझ्या नंदिनीताईची बाजू पण समजून घ्या. तिने जे काही केलं ते काळजीपोटी केलेलं आहे. आजपर्यंत ती तुमचा स्वाभिमान जपत आली आहे, मग अचानक ती तो दुखावेल असं का करेल? आणि रागाच्या भरात जीवा पटकन म्हणतो, तू तिचीच बाजू घेणार, कारण तुलाही आतापर्यंत हेच वाटत होतं की मी काहीच करू शकत नाही. पार्थ पटकन विचारतो, काव्या तुला असं कधी म्हणाल्या? जीवा विषय बदलतो आणि म्हणतो, मला कोणी काही बोललेलं नाही आणि कोणीही बोलू नका, मला कळलं आहे माझी काय लायकी आहे ते. असं म्हणून जीवा तिथून निघून जातो. नंदिनी खूप रडत असते आणि इथेच सगळं जड होतं प्रेक्षकांनो. घरातनं न बोललेला त्रास, मनात साठलेला राग आणि नंदिनीचं तुटलेलं मन सगळंच एका धुक्यात मिसळून जातं. हा तमाशा बघून रम्या आणि वसुंधराला तर खूप मजा येते. वसुंधरा म्हणते, आज तिचा अपमान झालेला बघून मला भारी वाटतंय. रम्या म्हणते, मोठ्या बहिणीची जिरवली आहे, आता त्या बारीकीची काय करायचं? वसुंधरा सांगते की ती अनिशाशी बोलायला गेली होती, पण त्या मुलीत खूप माज आहे, तिने मला काहीही ठाणपत्ता लागू दिला नाही. हे बोलणं सुरू असतानाच रम्याला हॅकरचा फोन येतो आणि त्यांना कळतं की सगळा डेटा रिकव्हर झाला. हे ऐकून त्या दोघी खूप आनंदी होतात. त्या म्हणतात, एकट्याला समजलं ना की काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे, तर त्याची माहिती काढणं सहज शक्य आहे. आणि पहा प्रेक्षकांनो, घरात सगळं कोसळत असताना ह्या दोघी मात्र फुल एंटरटेनमेंट मोडमध्ये, जणू कुणाच्या दुःखातच त्यांचा आनंद फुलतो. घरात जे काही घडलं त्याचा विचार करत पार्थ बसलेला असताना काव्या येते. पार्थ म्हणतो, आज वाटलं होतं की घरात आनंद पसरेल, पण सगळंच विस्कटलं. जीवासाठी आज खूप मोठा दिवस होता, आपण सगळे खुश होतो, पण एका क्षणात सगळं बदलून गेलं. मागच्या दिवसात जे काही झालं त्याने तो खूप डिस्टर्ब होता. आज इतक्या दिवसांनी त्याचं कौतुक वाटत होतं, पण कौतुकाची थाप पडण्याआधीच नशिबाने चपराक मारली असेल त्याला. आणि इथे प्रेक्षकांनो, घरातलं सगळं कोसळलं की माणूस जरी शांत बसला असला तरी मनात किती गोंधळ चालतो ते त्याच्या डोळ्यातूनच दिसत होतं. काव्या म्हणते, सगळ्यांनाच कौतुक होतं जीवाचं, पण त्याने नंदिनीताईची बाजूही समजून घ्यायला हवी होती. फक्त तिच्यावरच आरोप झाले. प्रेझेंटेशनच्या वेळी तुम्ही होतात ना, त्यांचं प्रेझेंटेशन चांगलं झालं म्हणून हा प्रोजेक्ट मिळाला. नंदिनी ओघात बोलून गेली असेल काळजीपोटी. पार्थ म्हणतो, जे काही घडलं त्याने जीवा स्वतःच्या क्षमतेवर शंका घ्यायला लागलाय. त्याला वाटतंय की नंदिनीच्या मदतीशिवाय तो काहीच करू शकत नाही. दुसरीकडे नंदिनी जीवाशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण तो ऐकत नाही. ती विचारते, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? खरंच वाटतं का मी वशिवा लावला असेल? मी फक्त काळजीपोटी केलं. जीवा म्हणतो, माझा त्रास बघवत नव्हतं तर बोलायला हवं होतं, पण तू जे केलं ही पद्धत झाली का? प्रोजेक्ट नसता मिळाला तरी तुझ्याशी बोलून बरं वाटलं असतं, पण आज जिंकूनही हरल्यासारखं वाटतंय. नंदिनी म्हणते, तुम्हाला हरल्यासारखं वाटू नये म्हणून मी धडपडत होते.
जीवा म्हणतो, मोठी चूक केलीस तू. लोकांनी टाळ्या वाजवल्या तेव्हा आनंद झाला होता, पण हे दुसऱ्याच्या सांगण्यावरून आहे हे कळल्यावर मला वाटलं की मी खरंच काही करू शकतो का? आज खूप निराश केलंस तू मला. आणि इथे प्रेक्षकांनो, नंदिनी लिटरली हात जोडून जीवाला समजवतीये. तिचा आवाज, तिची धडपड सगळं सांगतं की तिने चुकीचा हेतू कधीच ठेवला नव्हता. काव्या पार्थला म्हणते, तुम्ही प्लीज जीवाशी बोला. पार्थ म्हणतो, मी नंदिनीशी बोलतो, तुम्ही जीवाला समजवा. काव्याचे डोळे मोठे होतात. नंदिनी जीवाला सॉरी म्हणत राहते. जीवा म्हणतो, मला तुला आनंदात बघायचं होतं, पण आज हरलो मी, माझी मेहनत हरली. तितक्यात नंदिनीला कॉन्सलरचा मेसेज येतो आणि ती फोन करून म्हणते, आमच्यात खूप मोठं भांडण झालं आहे. आणि बस, एपिसोड इथे संपतो, प्रेक्षकांचे श्वास अडकवून. पुढचा ट्विस्ट तर अजून भारीच येणार आहे. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, नंदिनी चुकीची होती का? comment मध्ये नक्की सांगा. तुमचं मत खूप महत्वाचं आहे.